आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीरात नाईक चौकात संजय भाऊ बनसोडे यांची जाहीर सभा दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता वसंतराव नाईक चौक येथे उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री संजय भाऊ बनसोडे यांच्या प्रचारनिमित्त यावेळी राजेश्वर निटुरे, उषाताई काबळे, रामभाऊ तिरुके, शेख समीर, राहुल केंद्रे, सय्यद जानीभाई, बसवराज बागबंदे यावेळी लाखोच्या संख्येने नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जळकोट विधानसभा दोन हजार चोवीस महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या या क्रांतिकारी चौकामध्ये आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घ्यावेत, आपल्याशी संवाद साधावा म्हणून या विराट सभेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या सभेला उपस्थित महायुतीचे सर्वच मान्यवर नेते आणि समोर जमलेले सुद्धा या परिसरातील माझे सर्व वरिष्ठ मार्गदर्शक, माझे तरुण मित्र, माझ्या माता, माझ्या लाडक्या बहिणी आणि माझ्या पत्रकार बांधवांनो, अनेकांचे भाषण आपण ऐकलात. या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी काय काम केलं हे सगळ्यांनी तुम्हाला सांगितलं. आता राहिले फक्त दहा मिनिट आणि म्हणून फक्त मी तुम्हाला नम्र विनंती करणार आहे की येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे आणि महायुतीचा उमेदवार म्हणून तुम्ही मला मतदान करावं असं आव्हान फक्त मी या ठिकाणी करणार आहे. तुम्ही बघितलं असाल की गेल्या पाच वर्षापूर्वी तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं एक सर्वसामान्य कार्यकर्ता या भागाचा आमदार करण्याचं काम तुम्ही केलं आणि राज्याच्या नेतृत्वाने पहिल्यांदा राज्यमंत्री आणि नंतर महायुतीच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री पदाची संधी मला या ठिकाणी दिली.
हात लावायचं नाही, लावायचं.
त्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये आपल्या भागामध्ये मी कशा पद्धतीने काम केले हे तुम्ही उघड्या डोळ्यांनी पेपरच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे आणि बघितलेलं सुद्धा या ठिकाणी आहे. मला तुम्हाला एवढाच एक प्रश्न विचारायचा आहे की मी आमदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये काही बदल झालाय का नाही झालाय?
झालाय ना? म्हणजे मला मतं मागायचा अधिकार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की गेली पाच वर्षामध्ये अमोल भैया जवळजवळ लातूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त निधी जर कुठं आला असेल तर ते फक्त आणि फक्त उदगीर आणि जळकोटमध्ये त्या ठिकाणी आला. सहा साडेसहा हजार कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये आणून आपल्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी त्या ठिकाणी केले. शहर कधी प्रगती होतं की ज्या शहराची दळणवळण व्यवस्था मजबूत राहते, चांगल्या पद्धतीची असती, तरच त्या शहराचा विकास त्या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून पहिल्यांदा तो मुद्दा घेतला. इथं अमोल भैया बसलेत, एक रोड करायचा म्हणल्यानंतर त्या रोडला किती अडचणीला आणि किती कामाला काम करावं लागतं ते त्यालाच माहिती आहे, तुम्हाला सांगतो. हा रेणापूर तो रावी रस्ता अनेक वर्षापासून नॅशनल हायवे म्हणून त्याला तत्वता मान्यता मिळाली होती. जाम ते तोगरीच्याला सुद्धा मान्यता मिळाली होती, पण निधी अभावी ते काम रखडलं होतं. योगायोगानं त्याच खात्याचा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचा मी जॉईंट चेअरमन झालो, म्हणजे राज्यमंत्री झालो, आणि नॅशनल हायवेचा रस्ता माझ्या डिपार्टमेंटकडं वर्ग केला आणि केंद्राकडून स्टँडिंग फायनान्स कमिटीकडून त्याला निधी मंजूर करून आज तो रस्ता त्या ठिकाणी मी पूर्ण केला. आज तुम्हाला लातूरला जायला नळेगावचा जर ब्रिज झाला तर चाळीस मिनिटामध्ये तुम्ही लातूरला त्या ठिकाणी जाता, बरोबर आहे का नाही? आणि अगोदर तीन तीन तास त्या ठिकाणी लागत होते. खड्ड्यात रस्ता आहे त्या रस्ता खड्ड्यात आहे कळत सुद्धा नव्हतं, एवढी वाईट परिस्थिती त्या ठिकाणची होती. बिदरची तीच परिस्थिती होती, नांदेडची तीच परिस्थिती होती, शिरूर ताजनची तीच परिस्थिती होती. आणि म्हणून पहिल्यांदा रस्त्याचं जाळं आपल्या मतदारसंघामध्ये आपण त्या ठिकाणी केलं. आरोग्याच्या बाबतीमध्ये तसंच काम केलं. अनेक प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, ट्रॉमा केअर, दोनशे बेडेड हॉस्पिटल, फील्ड हॉस्पिटल आपण उभा करून तुम्हाला आरोग्य गरजा, आरोग्याच्या सुविधा पूर्ण करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. विजेच्या बाबतीमध्ये खूप काम केलं आपण. आज लोड शेडिंग हा शब्द विसरलात का नाही तुम्ही? नाहीतर कधी काळी लोड शेडिंग सातत्यानं होत होती. आणि म्हणून अनेक सबस्टेशन आपल्या मतदारसंघामध्ये आणून आपण विजेच्या सुद्धा समस्या सोडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आज पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये आदरणीय बागबंदे साहेब बोलले, निटोरे साहेब बोलले, अनेक वर्षापूर्वी लिंबोटीची योजना त्या ठिकाणी मंजूर झाली होती, पण कुण्या ना कुण्या कारणानं ते काम रखडलेलं होतं. आणि योगायोगानं बघा, रस्त्याचं काम रखडलं, त्याच खात्याचा राज्यमंत्री झालो. पिण्याच्या पाण्याची योजना रखडली, पाणी पुरवठ्याचा राज्यमंत्री झालो. म्हणजे बघा, तुम्ही नशिबान मी नशिबान. आणि म्हणून त्याचा एवढा पाठपुरावा केला मी, कारण त्या नांदेड जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी थोडासा त्यांचा विरोध होता. आणि मग विरोध असताना सुद्धा त्यांच्या अनेक मिटिंग आम्ही त्या ठिकाणी घेतल्या आणि पहाटे चार वाजता जाऊन लातूरचे कलेक्टर, विभागीय कमिशनर सुनील केंद्रेकर, नांदेडचे कलेक्टर, इथले एसपी, नांदेडचे एसपी, स्वतः आम्ही त्या ठिकाणी जाऊन तिथं विहीर खोदायचं काम आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आज लिंबोटीचं पाणी उदगीरमध्ये आलंय का नाही? सगळ्या नवीन नवीन कनेक्शन आलेत का नाही? दोन मजली पाणी चढते, म्हणजे पाण्याची व्यवस्था तुम्हाला त्या ठिकाणी केली. ग्रामीण भागात तर वॉटर ग्रीड नावाची योजना आता राहुल भाईने बोलल्यासारखं ती योजना आणली एकशे ब्याण्णव गावामध्ये. पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून ती योजना आपल्या मतदारसंघामध्ये आणून आता ग्रामीण भागातल्या सुद्धा माझ्या माय मावल्याला कुठेही विहिरीवर, कुठे कुठेही हापशावर त्या ठिकाणी जाता येणार नाही, त्याला पंचावन्न लिटर प्रमाणे त्या ठिकाणी आपण शुद्ध पाणी आपण त्या ठिकाणी देणार आहोत. पाणी पुरवठ्याचे काम केले. माझ्या शेतकरी बांधवांना त्यांच्या जीवनामध्ये तो सुखी झाला पाहिजे, आनंदी झाला पाहिजे. तो कधी होईल तर त्याच्या शेतामध्ये पाणी आल्यानंतर होईल. म्हणून अनेक छोटे छोटे बंधारे, साठवण तलाव आणि बॅरेजेस उभा करून त्यांच्या सुद्धा जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून विविध क्षेत्रामध्ये मला तुमच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी काम करता आलं. मला खूप काही बोलण्यासारखं आहे, वेळ झालाय, फक्त दहा मिनिट राहिले. माझ्या मायमावल्या, माझे वरिष्ठ, माझे सर्व बांधव संध्याकाळी सात वाजल्यापासून आपल्या भावाला आशीर्वाद द्यावा म्हणून या ठिकाणी बसलेत, म्हणून अधिकचा वेळ घेणार नाही तुमचा. आज राज्य शासनाच्या वतीनं अनेक योजना त्या ठिकाणी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आणलेले आहोत. आता शेतकऱ्यांना मोफत वीज आपण देतोय, पण शेतकऱ्याला कालच मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की आपलं जर सरकार आलं, मी जर या भागाचा परत तुम्ही आमदार केला तर पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही शेतकरी बांधवाला संपूर्ण कर्जमाफी त्या ठिकाणी आम्ही देणार तुम्हाला सांगतो. आज माझ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये एवढी पॉप्युलर झाली आणि माझ्याही मतदारसंघामध्ये मी जातीनं लक्ष देऊन एक्क्याण्णव हजार माझ्या लाडक्या बहिणीला मी पात्र केलं आणि त्यांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये आपण त्या ठिकाणी टाकले.
आणि मग माझ्या बहिणीला शब्द आहे या नाईक चौकामध्ये, परत तुम्ही मला आशीर्वाद दिलात, मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलात तर तुम्हाला दीड हजाराचे मी तीन हजार रुपये केल्याशिवाय राहणार नाही, हाही माझा शब्द तुम्हाला देण्यात आहे. अनेक अनुभव माझ्या बहिणी त्या लाडके बहीण योजनेतून मिळालेल्या पैशाचे त्या ठिकाणी सांगतात. भाऊ, आम्ही मी बीपीची गोळी घेतली, माझ्या मुलीची फीस भरली. एक तर मी सुल्लाळीला गेलो होतो, तिथं होनरावचा माझा विजय होनराव नावाचा कार्यकर्ता मला एका बहिणीला माझ्या समोर घेऊन आला, भाऊ हे तुमच्यामुळे हिला साडेसात हजार रुपये मिळाले आणि तिनं स्वतःचं हॉटेल त्या ठिकाणी टाकून स्वतःचा बिझनेस त्या ठिकाणी केला. अनेक महिलांना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून त्याला एक मदतीचा हात त्या ठिकाणी मिळतोय. आणि म्हणून आमचं सरकार असेपर्यंत तुम्हाला वरचेवर त्या रकमेमध्ये वाढच होत होत जाईल. आम्ही ती योजना अजिबात त्या ठिकाणी आम्ही बंद करणार नाही. माझ्या तरुण मित्रांना सुद्धा आम्ही जो बारावी पर्यंतचा पोरगा शिकलाय त्याला आम्ही स्टायपंड म्हणून सहा हजार रुपये देतोय. जो पोरगा डिप्लोमा केलाय त्याला आम्ही आठ हजार रुपये देतोय आणि जो पोरगा डिग्री केलाय त्याला सुद्धा आम्ही दहा हजार रुपये देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला आहे. म्हणजे तरुणाला न्याय दिला, महिलांना न्याय दिला, शेतकऱ्यांना दिला, माझ्या वरिष्ठांना सुद्धा आम्ही सर्व धर्मीय वरिष्ठांना जर त्याला कुठं तीर्थयात्रेला जायचं असेल, कुणाला अयोध्येला जायचं असेल, कुणाला पंढरपूरला जायचं असेल, कुणाला अजमेरला जायचं असेल, त्या सुद्धा सर्व वरिष्ठांना आम्ही तीस हजार रुपयाचं अनुदान आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी देतो. आज माझ्या बहिणीवाला अन्नपूर्णा योजनेमधून वर्षाला तीन मोफत सिलेंडर आम्ही देतोय. पण परत तुमचे आशीर्वाद लागल्यानंतर परत आमचं महायुतीचं सरकारनंतर तुम्हाला आम्ही वर्षाला सहा सिलेंडर आम्ही देणार आहोत, सहा सिलेंडर. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, आपल्याला खूप काम करायचं आहे. मला कुणावरती टीका करायची नाही. जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांना दहा वर्ष तुम्ही दिले होतात, त्यांचा दहा वर्षाचा कार्यकाळ आणि माझा साडेतीन वर्षाचा, कारण दीड वर्ष माझे कोरोनामध्ये त्या ठिकाणी गेले होते, ते दीड वर्षाच्या कार्यकाळाची तुलना करा आणि येणाऱ्या वीस तारखेला सद्विवेक बुद्धीनं तुम्ही मतदानाला त्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात आणि मला मला खात्री आहे तुम्ही मला मतदान करणार आहात आणि मोठ्या मताधिक्याने मला त्या ठिकाणी तुम्ही निवडून आणणार आहात. आणि निवडून आल्यानंतर आज भैयांनी बोलल्याप्रमाणे खूप मोठे कामं करायचे आपल्याला. आज आरोग्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही प्राथमिक गरजा मी तुमच्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्या, पण आणखीन जर कुठला जर तुम्हाला आजार कुठला होऊ नये अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. जर झाला तर आजही तुम्ही हैदराबादला त्या ठिकाणी जातात, तुम्ही पुण्याला जातात, मुंबईला जातात आणि मग माझ्या इथे व्यवस्था ती झाली पाहिजे. आणि म्हणून मी निश्चय केला, मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, दोन उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांशी चर्चा केली. माझ्या उदगीरमध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या कार्यकाळामध्ये मी उदगीरला मेडिकल कॉलेज उभारल्याशिवाय राहणार नाही, हाही माझा शब्द त्या ठिकाणी तुम्हाला आहे. त्या मेडिकल कॉलेजमध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्याला त्या ठिकाणी उभा करायचं आहे आणि तुम्हाला आरोग्याच्या चांगल्या सुविधा आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायच्या. मला एअरपोर्टच्या बाबतीमध्ये बोलले, एअरपोर्टच्या बाबतीमध्ये एअरपोर्ट उभा करायचा आपल्याला. एअरपोर्ट कशासाठी उभा करायचा आहे की मोठे मोठे उद्योगपती ते यावे, दहा ते पंधरा हजार कोटीचा प्रकल्प या ठिकाणी उभा राहावा, इथल्या तरुणाला तरुणीला रोजगार मिळावा आणि त्या रोजगारातून आपल्या शहराची आर्थिक उन्नती व्हावी, याच्यासाठी आपल्याला एअरपोर्ट त्या ठिकाणी उभा करायचा आहे. आणि त्या एअरपोर्टमध्ये आपल्याला पायलटचं प्रशिक्षण केंद्र आपल्याला उदगीरमध्ये त्या ठिकाणी उभा करायचं. आपल्याला वंदे भारत ट्रेन उदयगिरी बाबाच्या नावानं आपल्या उदगीरमधून मुंबईला पाठवायची. बिदर ते मुंबई हे रेग्युलर ट्रेन अमोल भाई आपण हे दोघं करू शकतो. ही चर्चा पण झाली माझ्या अश्विनी वैष्णव साहेबांशी आणि आपण त्या ठिकाणी करूया. आणि मग बिदर ते मुंबईची सुद्धा ट्रेन आपल्याला त्या ठिकाणी चालू करायची आहे. आणि विशेष म्हणजे तिरुपतीला आज तिरुपतीला आज आपण तीन दिवसाला एकदा ट्रेन त्या ठिकाणी जाती. आणि म्हणून माझ्या अनेक भक्तांची त्या ठिकाणची मागणी आहे की भाऊ ते रेल्वे आपण रेग्युलर चालू करा, त्याच्यासाठी सुद्धा मी त्या ठिकाणी प्रयत्न करेन, हाही शब्द देतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण आज जिल्हा निर्मिती करता सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून ठेवलंय. जिल्हा निर्मिती करता फक्त अकराशे बाराशे कोटी रुपये त्या ठिकाणी लागतात, त्यातले सातशे कोटी रुपये आपण या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती खर्च केलाय. आता फक्त पगारीचा आणि पदनिर्मिती फक्त बाकी राहिलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या वीस तारखेला मला प्रचंड मतदान करून तेवीस तारखेला विजय केल्यानंतर माझ्या कार्यकाळात कार्यकाळामध्ये मी उदगीर जिल्हा केल्याशिवाय राहणार नाही, हाही माझा शब्द तुम्हाला ठिकाणी ऐकायला आहे. सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन या मतदारसंघाचा मी विकास केला. सर्व जाती धर्मातला माझ्या मुस्लिम बांधवांना शादीखाना दिला, उर्दू भवनची निर्मिती करतोय, सगळ्या त्यांच्या मस्जिदीला, कब्रस्तानला, ईदगाह मैदानाला जागा दिली, त्यांना पैसे त्या ठिकाणी दिले. डॉक्टर अब्दुल कलाम च्या नावाला जळकोट रोडला आपण कमान ते प्रवेशद्वार आपण त्या ठिकाणी करतोय. मराठा समाजाला सुद्धा न्याय दिला, मराठा भवन उभा केलं, छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन केलं, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आपण नळेगाव रोडला त्या ठिकाणी आपण करतोय, त्यांना त्या ठिकाणी न्याय दिला. माझ्या बंजारा समाजचा अनेक माझे बांधव मला सातत्याने सांगतात की भाऊ इथं नाईक साहेबांचा पुतळा उभा केला पाहिजे आणि म्हणून सर्व या परिसरातील लोकांशी चर्चा करून विनिमय करून आपण तो पुतळा या ठिकाणी उभा केला आणि एक जुलैला आपण त्याचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी केला. आणि आज महादेव मंदिराला सुद्धा माझ्या काही ट्रस्टीनी काही मागण्या त्या ठिकाणी करतात आणि म्हणून इथं सुद्धा मी पन्नास लक्ष रुपयाचं सभागृह उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि मला इथे एक मेळावा झाला होता एक जुलैला, त्यावेळेस माझ्या बंजारा समाजाच्या लोकांनी सांगितलं की भाऊ आम्हाला एक सेवालाल भवन त्या ठिकाणी पाहिजे आणि म्हणून त्या सभेमध्येच मी घोषणा केली होती की मी जागा उपलब्ध करून तुमच्या सेवालाल भवनला पंधरा कोटी रुपये देतो म्हणून सांगितलं होतं, पंधरा कोटी रुपये. आणि त्यांनी करून दाखवला. अजितदादा मी काम करणारा कार्यकर्ता आहे, जो बोलतो ते मी करून दाखवतो. तुमचा विश्वास आहे ना माझ्यावरती? आणि खरंच मी स्वतःला भाग्यवान समजतो, एवढ्या रात्री सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं एवढी मोठी सभा आतापर्यंत या चौकामध्ये कधी झाली नव्हती. राहुल भाईंनी सांगितलं तसे ही रेकॉर्ड ब्रेक सभा आहे आणि रेकॉर्ड ब्रेक मतदान सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मला करताल अशी खात्री सुद्धा या ठिकाणी मला आहे. आज तुम्ही बघितलं असाल सगळे किल्ल्याला किल्ल्याला कोण कोण जातो? तर उद्या सोमवार आहे, कसा किल्ला केला मी? बावीस कोटी रुपये किल्ल्याला दिले. वीरशैव लिंगायत भवनला आठ कोटी रुपये दिले, बौद्ध विहारला तेवढेच पैसे दिले, मातंग समाजाला तेवढेच पैसे त्या ठिकाणी दिले. म्हणजे जे जे नवं ते माझ्या उदगीरला हवं या ब्रीद वाक्यातून या मतदारसंघाची सेवा करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. आज तुम्ही बघितलं असाल अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन लातूर जिल्ह्यामध्ये कधीच झालं नव्हतं. सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला लातूर जिल्हा झाला, पण आज तागायत त्या लातूर जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कधी झालं नव्हतं. तो मान सन्मान आणि वैभव कुठे कुणाला मिळाला असेल तर ते उदगीरकरांना त्या ठिकाणी मिळाला. पंच्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपण उदगीरमध्ये घेऊन आपल्या उदगीरचं नाव भारतातच नव्हे तर जगात मध्ये वाहवा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आज राष्ट्रपती महोदया कुठे आल्या? उदगीरला आल्या. दोन ते तीन लाख महिलांच्या उपस्थितीमध्ये महिला सक्षमीकरणचा कार्यक्रम, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि शासन आपल्या दारी हा कार्यक्रम त्या ठिकाणी त्या ठिकाणी घेतला आणि घेतला आणि काम राष्ट्रपती महोदया एवढ्या भारावून गेल्या. कार्यक्रम संपल्यानंतर शिवाजी चौक ते उदयगिरी महाविद्यालय पूर्ण बॅकेशनी लोक त्या ठिकाणी थांबून होते.
रस्त्यात उतरल्या आणि चालत चालत लोकांशी चर्चा केल्या, माझ्या महिला भगिनींशी हात मिळवल्या, माझ्या लहान बालकांशी त्या बोलल्या. प्रोटोकॉल बाजूला सोडून राष्ट्रपती महोदया रस्त्यावरून त्या ठिकाणी चालल्या. आणि म्हणून भारताचा केव्हा जेव्हा नव्याने इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस, कारण राष्ट्रपती महोदया विमानातून उतरल्या, अमोल भैया तुम्हाला माहिती आहे की त्यांना रेड कार्पेट असते, हेलिकॉप्टर मधून उतरल्या रेड कार्पेट असते, कार मधून कुठे उतरल्या त्यांना रेड कार्पेटवरून चालावं लागतं. ते असं रस्त्यावरून चालायला आपल्या प्रोटोकॉलमध्ये नाही, संविधानमध्ये तसं आहे. पण उदगीरमध्ये ते सगळे प्रोटोकॉल बाजूला सारून त्या रस्त्यावर चालल्या. जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल भारताचा त्यावेळेस राष्ट्रपती महोदया रस्त्यावर कुठं चालल्या तर ते माझ्या उदगीरमध्ये चालल्या. आणि म्हणून हे तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं मला हे करता आलं. म्हणून परत मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो, उदगीरला आपल्याला खूप पुढे घेऊन जायचंय, उदगीरची आपल्याला खूप प्रगती करायची आहे आणि ही विधानसभेची निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. आणि म्हणून जात पात धर्म हे न बघता महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या नावासमोर घड्याळाचं चिन्ह आहे. माझं चिन्ह काय सगळ्यांना पाठ आहे ना? तीन नंबरला ते चिन्ह आहे. त्याच्यामुळे त्या त्याचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने मला विजय करावं असं नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.